हॅलो एव्हरीवन, आज आम्ही आमच्या गावातील गाईच्या गोठ्यामध्ये आलो आहे. सुंदर फुलदाणीने सजवलेला गोठा एकदम वेलकमिंग वाटतो. इथला गोठा जरा सिस्टमॅटिक वाटतो. प्रत्येक गाईला अनुक्रमांक दिला जातो. नवीन वासरू जन्मास आले की त्याची सर्व माहिती फलकावर नमूद केली जाते. गायींना अंग खाजविण्यासाठी स्वतंत्र स्वयंचलित ब्रश असतात. आता उन्हाळा सुरू झाला आहे, त्यामुळे पाण्याचा फवारा देखील पाहायला मिळतो. धारा काढण्याची प्रक्रिया देखील सर्वांसाठी खुली असते. इथे धारा एका विशिष्ट यंत्रणेने काढल्या जातात. ही प्रक्रिया करत असताना कमालीची स्वच्छता बाळगली जाते. गोठ्यातील ताजे दूध तुम्ही विकत घेऊ शकता. त्यासाठी लागणारी काचेची बॉटल तुम्ही 1 युरो टाकून वेंडिंग मशीनद्वारे घेऊ शकता. वेंडिंग मशीनमधून बॉटल मिळाल्यानंतर जेवढे दूध हवे आहे तेवढे युरोज वेंडिंग मशीनमध्ये टाकून पाश्चराईज किंवा नॉन पाश्चराईज दूध तुम्ही घेऊ शकता. इथला शेतकरी आर्थिकदृष्ट्या समृद्ध असून त्याच्याकडे आधुनिक अवजारे तसेच Porsche, BMW सारख्या वाहने पाहायला मिळतात.